नमस्कार मित्रांनो, मी पांडव सर. आज आपला विषय प्रेरणादायी स्वप्नातून इतिहास घडतो. की मित्रांनो, माणूस स्वप्नातून घडतो आणि बिघडतो. तुम्ही कोणत्या प्रकारची स्वप्न बघता त्याच्यावरती तुमचं घडणं किंवा बिघडणं अवलंबून असतं. साधारण पद्धतीनं आपण स्वप्न तीन प्रकारात बघतो आपण. एक दिवास्वप्न, दोन संसारी स्वप्न आणि तीन प्रेरणादायी स्वप्न. जी दिवास्वप्न असतात ही स्वप्न पोकळ असतात आणि संसारी स्वप्न जी असतात ही थोडीशी स्वार्थाने आच्छादलेली असतात आणि प्रेरणादायी स्वप्न जी असतात ही समाजहिताची स्वप्न असतात. आणि म्हणून दिवास्वप्न आणि संसारी स्वप्न यांची इतिहास दखलसुद्धा घेत नाही. आणि प्रेरणादायी स्वप्नामधून मात्र देशाचा असेल, समाजाचा असेल किंवा जगताचा असेल, इतिहास घडवण्याची ताकद असते मित्रांनो. आणि म्हणून काय असतात ही दिवास्वप्न? की दिवास्वप्न म्हणजे काय? की तिला एक स्वप्न पडलं, मला एक स्वप्न पडलं, माझी स्वप्न मी तिला सांगितली, तिची स्वप्न तिनं मला सांगितली आणि आम्ही दोघांनी ठरवलं की स्वप्नांची आदलाबदल करायची. मित्रांनो, मी माझ्या स्वप्नांचं गाठोडं उचललं, तिच्या दारामध्ये गेलो आणि दारावरती टकटक असा आवाज मी केला आणि अचानक माझ्या लक्षात आलं, अरे बापरे, हे सुद्धा एक स्वप्नच आहे आणि तेही मला एकट्यालाच पडलेलं आहे. सांगा मित्रांनो तुम्हीच, अशा दिवा स्वप्नामधून देशाचं, समाजाचं किंवा आपलं कोणतं भलं होणार आहे? कोणतं भलं होणार आहे? आणि त्याच्यामुळं झाला तर 100% आपल्या स्वतःचा अनर्थ झाल्याशिवाय राहणार नाही, आपल्या स्वतःचा तोटा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मित्रांनो, दिवा स्वप्न कधीही बघू नका. आणि आपण बघतो की संसारी स्वप्न काय असतात. हे संसारी स्वप्न, की संसारी स्वप्न म्हणजे काय, तर नोकरी, छोकरी, भाकरी, बंगला आणि गाडी ही सगळी स्वार्थासाठी केलेली ही स्वप्न आहेत. याच्यामधून समाजाचं हित नसतं, देशाचं हित नसतं. आणि त्यावेळेस आपण बघितलं की विदा सावरकरांना त्यांची पत्नी जेलमध्ये जाताना म्हणली, अहो तुम्ही निघाला खरं, पण आपल्या संसारी स्वप्नाचं काय? त्यावरती विदा सावरकरांनी उत्तर किती मार्मिक पद्धतीचं दिलं होतं. अगं असला संसार तर चिमणे आणि कावळेसुद्धा बघतात, तुझं माझं काय घेऊन बसलीस की मला फार मोठं स्वप्न बघायचं आहे, मला देशहिताचं स्वप्न बघायचं आहे. आणि आपण बघितलं की प्रेरणादायी स्वप्न जी आहे, ही प्रेरणादायी स्वप्न ही आपल्याला समाजहिताकडं, देशहिताकडं घेऊन जातात. अरविंद घोष इंग्लंडमध्ये असताना एका 10 बाय 10च्या रूममध्ये ते शांत पद्धतीनं झोपले होते आणि साधारण रात्रीची 12ची वेळ असेल. त्या रात्रीच्या 12 वाजता त्यांच्या दारावरती एक टकटक असा आवाज आला आणि तो आवाज आल्यानंतर त्यांनी कानोसा घेतला आणि आवाज टाकला, कोण आहे? आवाज बंद झाला. पुन्हा टकटक आवाज सुरू झाला आणि पुन्हा त्यांनी आवाज दिला, कोण आहे? बाहेरून आवाज आला, मी आहे. तू कोण आहे? मी भारत माता आहे. कशाकरता आलीस? त्यावेळेस भारत मातेने त्याला उत्तर दिलेलं आहे, अरे माझ्या गळ्याला तिकडं इंग्रजांनी गळफास लावला आहे आणि तू इकडं निवांत कसा झोपू शकतो? कुठं गेला तुझा भारताचा स्वाभिमान? भारत मातेने तुला भारतामध्ये याच्यासाठी जन्म दिला का? उठ लवकर, चल माझ्याबरोबर आणि माझ्या गळ्याला लागलेला गळफास आहे ना तो सोडव. मित्रांनो, ताड दिसणं हा अरविंद घोष हे तरुण उठलेले, सरळ भारतामध्ये आला आणि भारतामध्ये येऊन जी क्रांतिकारकांची संघटना होती त्याच्यामध्ये तो सामील झाला आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. 15 ऑगस्ट 1947ला जो आपला भारत देश स्वतंत्र झाला त्याच्यामध्ये 100% सिंहाचा वाटा हे क्रांतिकारी संघटनेचा आहे. मित्रांनो, हे आहे प्रेरणादायी स्वप्न. आपण बघतो की अब्दुल कलाम साहेब हे सातवीला असताना त्यांनी प्रेरणादायी स्वप्न पाहिलं आणि त्याच्यामधून ते कुठं जाऊन विराजमान झाले. तर एकदा त्यांची सहल समुद्रावरती गेली आणि समुद्रावरती घेऊन सर्व मुलं खाली बघतायत, वाळूकडं बघतायत, पाण्याकडं बघतायत, त्या पाण्यातल्या माशाकडं बघतायत आणि गुरुजी मात्र काहीतरी विद्यार्थ्यांना माहिती सांगतायत, विद्यार्थी मात्र उचल खडा मार पाण्यात या भूमिकेमध्ये ती होती. पण एवढ्यात अब्दुल कलाम मात्र पाठीमागे राहिले आणि अचानक त्यांचं लक्ष कुठं गेलं? आकाशामध्ये गेलं आणि आकाशामध्ये त्यांना उंच उंच एक गरुड पक्षी त्यांना भरारी मारताना दिसला. त्यावेळेस एक विचार त्यांच्या मनामध्ये असा चमकून गेला, मलासुद्धा त्या गरुड पक्षासारखंच उंच उंच भरारी मारून सर्वोच्च भारताच्या पदावरती मला विराजमान व्हायचं आहे. मित्रांनो, सातवीला असताना अब्दुल कलाम साहेबांनी हे स्वप्न पाहिलं आणि त्याच्यातून खरोखर हे स्वप्न साकार झालं आणि अब्दुल कलाम साहेब आपल्या भारताच्या सर्वोच्च पदावरती म्हणजे राष्ट्रपती पदावरती विराजमान झाले. ही कमाल कशाची आहे? ही कमाल प्रेरणादायी स्वप्नाची आहे. ही प्रेरणादायी स्वप्न इतिहास घडवतात की अरविंद घोष असतील, अब्दुल कलाम साहेब असतील, विदा सावरकर असतील, की यांनी की इतिहासामध्ये आपली नावं कोरली. जोपर्यंत हा इतिहास जिवंत असेल तोपर्यंत मित्रांनो यांची नावं इतिहासामधून कुणीही पुसू शकत नाहीत. हात जोडून विनंती आहे मित्रांनो, आजपासून देवा स्वप्न, संसारी स्वप्न बघण्यापेक्षा आपण प्रेरणादायी स्वप्न बघूया आणि आपल्या स्वतःचा, देशाचा आणि समाजाचा उद्धार घडवून आणूया. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.